नवभारत शिक्षण मंडळ सांगली यांनी नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रम हाती घेतला असून या उपक्रमाद्वारे सर्व शाखांमधील इयत्ता अकरावी व बारावीमधील गुणवान विद्यार्थ्यांना भविष्यकाळातील करिअर मार्गदर्शनाच्या दृष्टीनं मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीनं टॅलेंट हंट सर्च परीक्षेचं आयोजन केलं होतं. सदर परीक्षा पार पडली असून श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालयातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. नवभारत शिक्षण मंडळ सांगली ही शैक्षणिक संस्था सतत गुणवंत विद्यार्थी घडवण्याच्या दृष्टीने पावले उचलीत असून अनेक उपक्रम राबवित आहे. संस्थेचे विद्यमान संचालक गौतम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध शाखातील कला, वाणिज्य, विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. या टॅलेंट हंट सर्च परीक्षेमधून दहा गुणवान विद्यार्थ्यांची निवड करून नवभारत शिक्षण मंडळाच्या वतीनं पुढील सर्व स्पर्धा परीक्षा व करिअर संदर्भातील सर्व मार्गदर्शन मोफत होणार असून ही परीक्षा अकरावी बारावीमधील सर्व विषयातील अभ्यासक्रमावर आधारित होते. या उपक्रमामुळे निवड करण्यात येणाऱ्या गुणवान विद्यार्थ्यांना आपलं करिअर उज्ज्वल करण्यासाठी अत्यंत उपयुक्त मार्ग मोकळा झाला आहे. नवभारत शिक्षण मंडळ अंतर्गत सर्व शाखांमधील गरीब, होतकरू व गुणवान विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांना याचा नक्कीच फायदा होईल. ही परीक्षा वैकल्पिक स्वरूपाची किमान दोनशे गुणांची घेण्यात आली. पहिल्या दहा गुणवान विद्यार्थ्यांना Shantiniketan School of Career and Skill Development Academy यांच्याकडून मोफत करिअर मार्गदर्शन मिळणार आहे. सदर परीक्षेस विद्यार्थ्यांनी बसणं अनिवार्य करण्यात आलं होतं. सदर परीक्षेच्या वेळी शांतिनिकेतन स्कूल अँड डेव्हलपमेंट अकॅडमीचे प्रमुख विजयकुमार हंशी यांनी यांनी भेट दिली व निरीक्षक म्हणून श्रीयुत निर्मळे व श्रीयुत बिराजदार यांनी काम पाहिलं. या उपक्रमात संस्थेचे कार्याध्यक्ष गणपतदादा पाटील, संस्थेचे विद्यमान संचालक गौतम पाटील, उपसंचालक बी आर थोरात, उपसंचालक D S Mane, Shantiniketan School and Development अकॅडमीचे प्रमुख विनयकुमार हंशी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, सदस्य श्रीमती विनया घोरपडे, शाखेचे कार्याध्यक्ष अण्णासाहेब माने गावडे, महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.